ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं शिवजयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यावर्षीही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 11 वाजता शिवप्रतिमेचं पूजन कुरुंदवाड गाव अध्यक्ष जहीर मोमीन यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा अध्यक्ष केप्पाण्णा हलगेकर यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला.
यावेळी शाळेतील लहान मुलांना वही वाटप महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा बेगम नधाब, जिल्हाध्यक्ष सलमा शेख, तालुकाध्यक्ष पूजा पवार, तालुका उपाध्यक्ष शाहीर खानापुरे, शहराध्यक्ष सुवर्ण शिंदे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. तसेच शिवजयंतीनिमित्त शिवभक्तांना पेढे व साखर वाटप जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, गंगाधर बंडीगानी व वशीम कलावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र कामगार सेनेचे शहर उपाध्यक्ष राजेश मोरे, सुभाष इंगळे, सलीम खानापुरे, मुदका बिराजदार, शिरदवाड गाव अध्यक्ष सागर आर्गे, महिला आघाडीच्या जयसिंगपूर गाव अध्यक्षा रेश्मा पाथरवट, उमळवाड गाव अध्यक्ष अनिता मालगावे, आयशा डांगे, निकिता पाटील इत्यादी पदाधिकारी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून परिसर दणाणून सोडला. यावेळी सर्व सेलचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.